400 वर्षांपूर्वी स्वराज्य स्थापणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी पंढरपूर शहरात दिवाळीच्या सुट्टीत गडकिल्ला निर्मिती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा डॉ. अक्षय धनंजय देशपांडे मित्र मंडळाच्या वतीने गेल्या 5 वर्षांपासून यशस्वीपणे आयोजित केली जात आहे. इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत उत्साहाने सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी माती, थर्माकोल, लाकूड व पुनर्वापरयोग्य साहित्य वापरून साकारलेले गडकिल्ले पाहणाऱ्यांना थक्क करणारे होते. प्रत्येक किल्ल्यामधून छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्य, पराक्रम आणि स्वराज्य स्थापनेची झलक दिसून आली. स्पर्धेत विजयी विद्यार्थ्यांना आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. याप्रसंगी डॉ. धनंजय देशपांडे, माजी नगरसेवक सुनील डोंबे, रापा कटेकर, अँड. कागदे, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे संचालक दिनकर दाजी चव्हाण तसेच डॉ. अक्षय देशपांडे मित्रपरिवार उपस्थित होते.